अ, नमस्कार. नुकतंच अ, आपल्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाच्या वतीनं बारावीच्या निकालांची घोषणा झाली. त्यात मुली आणि त्यापाठोपाठ मुलं पास झालेले आहेत, उत्तीर्ण झालेले आहेत. त्या सर्वांना आमच्या श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावतीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तद्वतच या निकालामध्ये आमच्या संस्थेच्या अंतर्गत तक्षशिला महाविद्यालय अमरावती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तक्षशिला महाविद्यालय अमरावती, रामकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय दारापूर, तालुका दर्यापूर, कमलदीप कनिष्ठ महाविद्यालय फुलामलाट, मातोश्री गंगादेवी लुल्ला विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गौरखेडा कुंभी, महात्मा ज्योतिबा फुले कनिष्ठ महाविद्यालय विहीगाव, तद्वतच मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अमरावती येथील निकालसुद्धा अतिशय उत्कृष्ट लागलेले आहेत. संस्थेच्या सन्मान्य अध्यक्षा आदरणीय कीर्तिताई राजेश अर्जुन यांच्या गुणवत्ता वाढीचा संकल्प घेऊन निघालेली आमची संस्था, या संस्थेअंतर्गत शाखांचा निकाल हा खूप प्रेरणादायी वाटत आहे. उत्तीर्ण आणि प्रावीण्यप्राप्त सर्व विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं, संस्थेच्या सन्मान्य अध्यक्षा आदरणीय कीर्तिताई राजेश अर्जुन यांच्या वतीनं, तद्वतच संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष आदरणीय आई डॉक्टर कमलताई गवई यांच्या वतीनं आणि श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावती परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, निकाल लागलेला आहे. पुढील शिक्षणासाठी आपल्यासमोर श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्ट अमरावतीद्वारा संचालित डॉक्टर सौ कमलताई गवई अभियांत्रिकी महाविद्यालय दारापूर, तद्वतच कमल प्रकाश Pharmacy College and Research Centre, Kherda, तालुका कारंजा लाड या ठिकाणी व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. बारावीनंतर विविध अभ्यासक्रमासाठी तक्षशिला महाविद्यालय अमरावती या ठिकाणी B C A, B B A, B A J M C, Journalism and Mass Communication, तद्वतच B S C, B A, B Com ही विविध अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. आपण विद्यार्थ्यांनी या अभ्यासक्रमांचा खूप लाभ घ्यावा. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.